NAGARPARV news twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
शहरातील चांद सुलताना हायस्कूल शेजारी चर्च समोरील कलर्स इमारतीच्या बाहेर रोडच्या कडेला महानगरपालिकेच्या जागेवर इम्रान शहाबुद्दीन शेख, राहणार नांगरे गल्ली, जिल्हा अहिल्यानगर हे विनापरवाना सरकारी जागेवर बोरवेल घेत असल्याची माहिती महानगरपालिकेला मिळाली. त्यानुसार प्रभाग अधिकारी राकेश कोतकर व अतिक्रमण निर्मूलन विभागाचे प्रमुख आदित्य बल्लाळ यांनी सहा मार्च रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास जाऊन पाहणी केली. त्यावेळी इम्रान शहाबुद्दीन शेख हे कुठलीही परवाना घेता विनापरवाना महानगरपालिकेच्या जागेवर बोर घेत असल्याचे निदर्शनास आले. इम्रान शेख यांना तत्काळ काम थांबवण्याचे आदेश देण्यात आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता सरकारी जागेवर बेकायदेशीरपणे बोरवेल घेत असल्याचे समोर आले. त्यानंतर काम थांबवून बोरवेलमधील पाईप काढण्यात आले. त्यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.